इचलकरंजीतील डीकेटीईच्या मेकॅनिकल विभागातील चार विद्यार्थ्यांनी आपत्ती व्यवस्थापनासाठी तसंच या क्षेत्रात काम करणाऱ्यांवरील कामाचा ताण कमी करण्यासाठी ड्रोन तंत्रज्ञानावर आधारित नाविन्यपूर्ण प्रकल्प बनवलाय. Design and development of drone for rescue, surveillance and disaster management असं त्याचं नाव आहे. ज्यावेळी आपत्ती येते, भूस्खलन होतं, तेव्हा ढिगाऱ्याखालील अडकलेल्या लोकांना वाचवण्यासाठी प्रयत्न केले जातात. यापूर्वी माळीणगाव किंवा उरसलवाडी इथं अशा घटना घडल्या आहेत. जमिनीखाली अडकलेले जीव शोधणं अवघड जातं. अशावेळी अशा ठिकाणी थर्मल इमेजिंग सिस्टीममुळे सुसज्ज असलेले ड्रोन अडकलेल्या जीवांना वाचवण्यासाठी वरदान ठरू शकते. त्याबाबत डीकेटीईतील विद्यार्थी प्राजक्ता चौगुले, हर्षदा कवाळे, अंकिता देसाई आणि यश टाळे यांनी डॉक्टर व्ही डी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली S A R drone system विकसित केली आहे. त्याचा उद्देश भूस्खलन आणि पूर निरीक्षण यांसारख्या आपत्ती व्यवस्थापन कार्यासाठी ड्रोन त्वरित तैनात करून आपत्ती प्रतिसाद सुधारणं तसंच अवघड ठिकाणी पोहोचणं हा आहे. तसंच आग लागल्यावर मनुष्यबळ पोहोचण्यास विलंब होणाऱ्या ठिकाणीही मदत कार्यासाठी या ड्रोनचा वापर केला जाऊ शकतो. डीकेटीईच्या आयडिया लॅबमध्ये बनवलेल्या या प्रकल्पामध्ये ड्रोन आणि त्याला जोडलेल्या थर्मल कॅमेऱ्याचा पुरेपूर उपयोग केलाय. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापनातील सुस्पष्ट छायाचित्र संगणकावर वायरलेस प्रणालीद्वारे पाठवता येऊ शकतात. त्यामुळे मनुष्यबळ आणि वेळेचीही बचत होते, तसंच संभाव्य धोकाही टाळता येतो. या नाविन्यपूर्ण प्रकल्पाबद्दल विद्यार्थ्यांचं कौतुक होतंय.